साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. साबळे जनविकास फाउंडेशन कोंभाळणे आयोजित तथागत भगवान गौतम बुद्ध,रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज,आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आचार विचारांचा संयुक्त जयंती महोत्सव सोहळा 2024 सर्व साबळे परिवार तसेच ग्रामस्थ कोंभाळणे यांच्या वतीनं 23 मे रोजी मोठ्या उत्साहात, जल्लोषात, आनंदात साजरा करण्यात आला. तथागत भगवान गौतम बुद्ध,रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज,आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची धूमधडाक्यात वाद्यवृंदांसहित गावांतर्गत मिरवणूक सोहळा सर्व महिला, मुलं, नागरिक सहभागी होऊन साजरा करत होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पद्मश्री बीजमाता राईबाई पोपेरे तसेच महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्कार मानकरी पैलवान हर्षवर्धन सदगीर तसेच डॉक्टर विजय पोपेरे तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पद्मश्री बीजमाता राईबाई पोपेरे तसेच महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्कार मानकरी पैलवान हर्षवर्धन सदगीर, माननीय डॉक्टर विजय पोपेरे, ठाकर समाजाचे महाराज्य अध्यक्ष माननीय सोमनाथ मेंगाळ तसेच छत्रपती दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय कैलासराव जाधव यांचे स्वागत मोठ्या जल्लोषात फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टी करून करण्यात आले. सन्माननीय पाहुणे यांचे शुभ हस्ते महामानवांच्या प्रतिमेचं पूजन तथा पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण पाहावयास मिळालं की या कार्यक्रमासाठी सर्व समाजाची लोक मोठ्या संख्येनं हजर होती. तसेच नियोजनामध्ये विशेष कार्यक्रम व्याख्याते माननीय योगेश सरोगते सर यांचे अतिशय प्रभावी असं पुरोगामी वैचारिक प्रबोधनात्मक व्याख्यान झाले. सर्व श्रोते यांनी उत्तम असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं अतिशय अप्रतिम नियोजन करण्यात आलं होतं.
या जयंती महोत्सवाचा जो मुख्य कार्यक्रम आहे, खरं आकर्षण या कार्यक्रमाचं आम्ही सर्व या महापुरुषांच्या आचार विचारांचा जागर आणि ज्या समाजामध्ये प्रबोधनाचा कार्यक्रम हा महत्त्वाचं आकर्षण असतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या गावचं भूषण, आमच्या गावची अस्मिता खऱ्या अर्थानं पद्मश्री राहीबाई पोपेरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे आमचा अभिमान, आमचा मान सन्मान आणि आमच्या गावचं खरं भूषण महाराष्ट्र केसरी हर्षदादा हर्षवर्धन सदगीरदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते माननीय योगेश सारोगते सर, त्याचप्रमाणे आमच्या गावचे भूमिपुत्र आदरणीय डॉक्टर विजय पोपेरे आणि आमचे सहकारी मित्र आदरणीय कैलासराव जाधव साहेब आणि आदरणीय सोमनाथजी मेंगाळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही हा अभिवादन सभाचा हा जो कार्यक्रम आहे, हा प्रबोधनाचा कार्यक्रम आम्ही पार पाडला. खऱ्या अर्थानं लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन माननीय पद्मश्री राहीबाई पोपेरे आणि माननीय आदरणीय आमचे सहकारी हर्षदादा सदगीर यांच्या शुभ हस्ते महापुरुषांच्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचं पूजन, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन आणि आद्यक्रांतिक राघोजी भांगरेंच्या प्रतिमेचं पूजन मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी झालं. सर्व लोकांनी अभिनंदन केलं आणि टाळ्या वाजवून सर्व पाहुण्यांचं स्वागत केलं. आणि यानंतर प्रमुख आमच्या कार्यक्रमाचं आकर्षण राहिलं एक पुरोगामी वैचारिक चळवळ आणि पुरोगामी विचार समाजापर्यंत पोहोचला पाहिजे. नक्कीच समाजामध्ये या विचाराची पेरणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा शांततेचा संदेश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा महामंत्र, या मंत्राच्या अनुषंगानं आम्ही हा कार्यक्रम नेहमी सातत्याने पार पडतो. माननीय योगेश सारंगते सरांचं प्रभावी असं व्याख्यान झालेलं आहे. त्यानंतर <clears throat> मूळ आमचा एक आकर्षणाचा कार्यक्रमाचा भाग जो आहे तो आमच्या गावामध्ये जेवढे काही सुशिक्षित असे एक तरुण वर्ग जो शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो, ज्ञानदानाचं काम करतो, अशा सर्व शिक्षकांचा आम्ही एक सर्वे केला आणि या सर्वांना, सर्व आदरणीय शिक्षकांना, गुरुवारी शिक्षकांना आम्ही आमच्या संस्थे फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी त्यांना पाचारण करून आणि त्यांचा सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा आम्ही गुणगौरव केला, तर जेणेकरून समाजामध्ये एक अनेक पिढ्या घडवण्याचं काम आदरणीय गुरुवर्य शिक्षक करत असतो आणि यांना प्रोत्साहन मिळावं याकरता हा आम्ही उपक्रम राबवला. त्यानंतर आमच्या गावामध्ये एक नुकतेच संरक्षण दलामध्ये म्हणजे पोलीस क्षेत्रामध्ये जे काही 4 तरुण, एक मुलगी आणि 3 तरुण हे भरती झाले, त्यांना देखील आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्तव्यदक्ष पुरस्कार म्हणून आम्ही त्यांना देऊन गौरवण्यात आलं. आणि त्यानंतर MPSC सुटलेली आमची एक भूमिपुत्र अशी कन्या, आमची एक लाडली कन्या जी रेश्मा गोरक्ष सदगीर हे कनिष्ठ अभियंता, सॉरी सहाय्यक अभियंता म्हणून जे आता कार्यरत आहे, तिचा देखील आम्ही गुणगौरव केला. आणि विशेष म्हणजे आपल्या अकोला तालुक्यामध्ये एक आदर्शवत अशी घटना घडली. याच वर्षी 14 एप्रिल या रोजी कोकणवाडी असं गाव आहे, अतिशय दुर्गम भागात गाव आहे, पट्टा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं गाव आणि या गावामध्ये एकही माध्यम आपला मध्यमवर्गीय, सॉरी, एखादा मागासवर्गीय एकही कुटुंब त्या ठिकाणी राहत नाही आणि संपूर्ण जी वस्ती आहे, जी गावची लोकसंख्या आहे ती पूर्णतः आदिवासी समाजाची आहे. आणि एक अभिमानाची गोष्ट असं वाटेल, त्या गावाने, त्या ग्रामपंचायतीने यावर्षी जी 14 एप्रिल जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप मोठ्या जल्लोषामध्ये एक वैचारिक अजेंडा घेऊन आणि खूप सुंदर असा कार्यक्रम त्यांनी पार पाडला. नक्कीच या कार्याची आम्ही नोंद घेतली आमच्या फाउंडेशनने आणि त्यांना आम्ही आदरपूर्वक या ठिकाणी आमच्या कार्यक्रमामध्ये सन्मानित पाचारण करून त्यांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित केलं. ही एक अभिमानाची गोष्ट आली. त्याचप्रमाणे नुकतंच महाराष्ट्र शासनाने समाजभूषण पुरस्कार दिलेले आदरणीय सावरगावचे भूमिपुत्र आदरणीय अशोकराव जगताप साहेब यांचा देखील आम्ही सन्मान देऊन, पुरस्कार देऊन सन्मान केला आणि खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शिक्षकांनी ज्यावेळेस हा सन्मान स्वीकारल्यानंतर अक्षरशः सर्व शिक्षक भारावून गेले, सर्व भावनावश झाले की आमच्या मायभूमीमध्ये हा आमचा यथोचित सन्मान अगदी मोठ्या जल्लोषामध्ये खूप सुंदर असं नियोजन माझ्या सर्व सहकारी मित्रांनी केलं आणि यात सर्व माझ्या सहकारी साबळे परिवाराचं फार मोठा सिंहाचा वाटा आहे. अगदी एक दिवसामध्ये येऊन हा सर्व कार्यक्रम नियोजित करणं हा तितकी फार मोठी कसरत असते. ग्रामीण भागात या सगळ्या गोष्टी नियोजित करणं फार मोठं मेहनतीचा हा भाग आहे. आणि नक्कीच आम्ही आमच्या संस्कारामध्ये, आमच्या विचारामध्ये नक्कीच बाबासाहेबांचे विचार दडलेले आहेत आणि त्याच विचारावर आम्ही पावलावर पाऊल टाकून आम्ही कार्यरत करत असतो. आम्हाला अभिमान आहे, गेल्या 11 वर्षापासून अखंडपणे हा कार्यक्रम आम्ही विविध असे उपक्रम करून आम्ही करत असतो आणि याच ठिकाणी अतिशय सुंदरपणे हा जो कार्यक्रम झाला. आणि विशेष म्हणजे याच वर्षामध्ये आमचे दोन सहकारी मित्र आणि आमचा एक भाऊ त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांना देखील आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली दिली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथं सुगाव या ठिकाणी काही दुर्घटना झाली, तिथले स्थानिक दोन तरुण पाण्यामध्ये बुडून त्यांचा दुर्दैवी अंत झाला आणि त्यांना वाचवण्यासाठी जी SDRFची जी टीम आली त्यातले देखील काही 3 जवान शहीद झाले, यांना देखील आम्ही आदरपूर्वक या ठिकाणी श्रद्धांजली दिली आणि कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने सांगता करून आम्ही हा कार्यक्रम अगदी गोडपणे संपन्न झाला आणि सर्वांनी देखील यांना भरभरून प्रतिसाद दिला. सर्व पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, आमचा सर्व परिसर अतिशय खूप आनंदाने या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभाग झाला.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.